नमस्कार मंडळी, मी Siddhesh Koli, Siddhesh Nakhwa या चॅनलला तुमचं स्वागत करतोय. आम आजचा दिवस दुसरा गोव्याचा. आम्ही आता चाललो तर स्कूटी वगैरे घेतून आणि मस्त पैकी एन्जॉय करत स्कूटीवर राईड करून बीच म्हणजे एक कुठला तरी एक बीच घेऊ, तो कवर अप करू आणि संध्याकाळी. मंडळी, रूम वगैरे रूमवर आलो आम्ही आणि आता
बोलो कितना मामा?
इथं बघा, आता आपण स्कूटी घ्यायला आलोत.
तीन गाड़ी लाइसेंस है तीन. कितना दिन मामा? चार सौ रुपये कल सुबह.
हे बघा, हा स्कूटी घेऊ इथनं आपण खास. हं. तुम्हाला नंतर दाखवतो. हे बघा, गाडी आपण इथनं घेतो.
M H four three
इथं आपलं नाव, licence number आणि आपण कुठल्या रूममध्ये होतो त्यांचा रूमचं नाव
two zero two one two zero two one triple zero three eight one nine eight one nine
आणि नंतर ते गाडी देतील, त्यांच्या गाडीचा number ते लिहितील. बहिणा ये घाम मारलास का मस्ती.
ना. काय करू? कोण आहे अजून? माझा दिला.
ऋतिकचा घे, ऋतिकचा.
ठेवतो फोन टाकूया. किती मोबाईल नंबर बोल?
सोबत ठेवतो ना लायसन सोबत.
किती मोबाईल नंबर? Nine zero
Ajit, कुठली गाडी पाहिजे?
six seven eight seven ना
Helmet, wear helmet, है compulsory. Only who have a driving license, that person only drive.
M H forty three
Who has written the names, no?
M H three
नहीं तो ग्यारह हजार फाइन है.
double zero
And election time, no, they do purposely.
हा Nine one eight. ठीक आहे.
भाई पाहिजे भिजवला असते. हो का,
लाइसेंस नहीं, थोड़ा चेक करो.
हो गया.
हो का.
Without license we don't give.
Number कौन सा गाड़ी है?
एक ये है और दो सिल्वर है.
येलो नहीं.
येलो रुकने चेक करके देखो. सेवन
पण इथनं गाडी घेतो तर गाडी पूर्णपणे चेक करून घ्या, कारण नंतर आपल्याला प्रॉब्लेम नको यायला. हे बघ अजित, गाडी बघ, कुठं डेंट वगैरे आहे का बघा, नंतर आपल्यावर नको यायला. बरोबर आहे ना? हा हा मग ही का पूर्ण गाडी चेक करले.
हे मग डिजी लॉकर आहे ना?
हे बघ,
ये याद से ले लेना. हाँ, जब रिटर्न कर.
हा हा हे चालून बघ, चालून तर नाही बघ कधी.
ही बघा आपली दुसरी गाडी. दुसऱ्या गाडीची पण आपण बघा ही तुटलेलं आहे एवढा काय पण.
एक मिनट, एक मिनट, इसमें पेट्रोल डाल दो, इसमें पेट्रोल नहीं। कस्टमर पूरा खाली गया है।
बघा आपली तिसरी गाडी
नहीं नहीं, मैं हुक में नहीं दिखता तो साइड में से।
आणि तिसऱ्या गाडीची हो कुठं काय डॅमेज आहे का? म्हणजे आपल्या नंतर सेफ्टीसाठी आपल्याला राहते हो, बाकी काय नाही. चला तर मंडळी, आपली ही पहिली गाडी, ही दुसरी पिवली कलर आणि तिसरा तो आपला राखाडी कलर. हे आपल्या तीन गाड्या आणि तीन गाड्या आपण सहा जण आहोत टोटल. आपण आता कुठं कुठं राईड करू ना ते मला दाखवतो. पण पहिला हेल्मेट घाला. चला तर मग बाय. आता आम्ही आलो मॅगडीमध्ये नाश्ता करायला. मॅगडीला
शिर्डी असं गोवा.
हे बघा मॅगडी, हा नाश्ता करायला. काय आणतात नाश्त्याला? बॅग अशी ठेवली हो. या नाश्ता करायला या नाश्ता
हे आयसा वैसा दिसला तू.
या ना या नाश्ता करा. अजून हे दोघे जण हाणताना काय आणतात काय माहित त्यांचा मारो.
आता तयार.
आम्ही नाश्ता वगैरे केला मॅगडी मध्ये. हे बघा आमच्या गाड्या. चाललो होतो आम्ही पेट्रोल वगैरे भरायला. चला तर मग बघा कसा व्ह्यू वाटतंय इथे. थोडा फोटो वगैरे काढतो, क्लिक करतो चक्कच.
मी म्हणतो नाको तू बोट कार मी आता बोट.
अरे ही पोरा बोलवते सगळे कधी चल डोले म्हणून आपल्या बोटे दिसल्या तिथून सज्जटलंच बोलत. चला बरं आता काय आणि काय ते कोणात काय माहीत आपल्या साधव हे काय काय करता काय माहीत त्यांनाच माहीत. हे काय ती वर आहे बघा त्या माणसात बघा आपले. हे बघा यांचा पण मच्छीचा व्यवसाय आहे. जसं बोलायला गेलं त्यांची जाला जालांचा व्यवसाय असतो जास्त करून त्यांचा. जे मोठे पापलेटा, सरग, सुरमय असे मोठमोठे जी जालं असतात त्यांचे.
चौदा लायसन बोलतो तुला कधी बना बोलतोय का?
हे बघा इथनं सरळ लाईट हाऊस आहे. या साईडला इथं लेफ्ट मारला का हेलिपॅड आहे आणि इथनं राईट हा इथं किल्ला आहे. मग किल्ला एक्सप्लोर करून दाखवतो. चला थोडं पाणी वगैरे पितो ना ना.
हां, किल्ला बघण्यासाठी तिकीट आहे इथं पंचवीस रुपये. जा आपलं तिकीट काढून ये जा. आपला क- खजिनदारला पाठवते पुरं तिकीट करायला. चला. हे बघा सूचना म्हणून तिकीट काउंटरचा. हे बघा पर्यटक सूचना फलक आहे. जर नागरिक असेल म्हणजे भारतीय वगैरे त्यांना पंचवीस रुपये आणि विदेशी असेल म्हणजे फॉरेनर सिटीचे त्यांना तीनशे रुपये आहेत. पंधरा वर्षाच्या खाली बच्चे असेल त्यांना चो सूट आहे. हे दारे तिकीट काढ. मित्रांनो हे बघा आपले तिकीट पर फोर्ट ओकाडा ओकाडा फोर्ट पंचवीस रुपये पर पर्सन तिकीट आहे. आता वाटते तिकीट दाखवायचं वाटते ना. हे बघा इथनं सरळ लेफ्टला पाणी शौचालय आणि इथनं किल्ल्यात मध्ये प्रवेश आतमध्ये. आग्वाडा फोर्ट. पिणे का पाणी, पाणी भरून ठेवा. काय आता पाणी. <laughs> ही आपल्या किल्ल्याची किल्ल्याची बांधलेली तटबंदी. आता इथनं वरती जाऊ सरळ. तुम्हाला किल्ल्याच्या आतमध्ये काय काय आहे जे दाखवता येईल ते दाखवायचा प्रयत्न करतो. आणि हा आहे तो आपला म्हणजे समुद्र, एकदम ब्युटिफुल असा समुद्र. आपण आता वरती जाऊ, बाकीचे पुरं आपले वॉशरूम ह्याच्यात घुसले. इथं बसतो थोडा सावलीत, ऊन एवढा लागतो ना का बस. हे बघा गाईज, बसलास का तू?
बाई.
ओके बाई, बसतो, थोडा बरा वाटतो बसल्यावर. म्हणजे कायचं वाटतंय
मस्त वाटतंय.
फिरून बी काय ऊन ऊन तर लईच आहे बाकी काही नाही, पण फिरायला मजा येते. अरे काही नाही, आता काय करशील, कुणाला आपण थांबवू नाही शकत.
गँग आलेली आहे.
आमचा <laughs> राहू दे. हे बघा उपरी किल्ला आग्वाडा, पंधराशे दहा पूर्वी सेनापती अफोसो. तुम्ही वाचत बसा. आणि हा किल्ल्याचा आहे नकाशा, हा किल्ल्याचा नकाशा आहे. इथनं आपल्याला एंट्री करायची आहे आतमध्ये.
आतमध्ये किल्ल्याची एंट्री. हे बघा पंगड, त्याला आपण तिकीट वगैरे दिले. डायरेक्ट आपण आता इथनं आतमध्ये एंट्री. इथनं पहिला आपण आता वरती जाऊ. ये ना, हा मस्त आहे. हे बघा वरती, वाव, कौल कौल बघा कौल. आणि इथनं व्ह्यू बघा, व्ह्यू बघा फक्त, नाईस व्ह्यू. किल्ला अख्खा फिरलो, उन्हावर लागवत नाही, घरा जायची पाली झाली. चला तर चालू होतं घरा, काय करशाल, असलं आहे. इथं आपण हॉटेलला बसलेलो, ते बघा गुजराती राजस्थानी लोक आहेत, त्यांचा एक प्रोग्राम आहे, तो तुम्हाला दाखवतोय. तुम्हाला आवडला तो पण ब्लॉगमध्ये आपण टाकू. आणि यो ब्लॉगमध्ये टाकून झाल्यावर आपला ब्लॉग इथंच एंड करू. आजचा दिवस दुसरा समाप्त करू. कारण जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल माझी व्हिडिओ लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला दाखवता मग बघा.